आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
पेट्रोल पंपावर ग्राहकांना पुरेशा सुविधा उपलब्ध करून न देणे पेट्रोल पंप चालकाला चांगलंच महागात पडलंय. एका पेट्रोल पंपावर पिण्याचे पाणी नसल्याची, वाहनाच्या चाकात हवा भरण्याची सोय नाही, तसेच स्वच्छतागृहाची सोय नसल्याची तक्रार एका पुणेकरानं केली होती. या तक्रारीची दखल घेऊन पेट्रोल पंप चालकाला साठ हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. पुण्यातील लुल्लानगर येथील कोंढवा रस्त्यावरील ईश्वर सर्व्हिस स्टेशन या पेट्रोल पंपाच्या चालकाला भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडनं दंड ठोठावलाय. नितीन ईश्वरलाल शाह असं या पेट्रोल पंप चालकाचं नाव आहे. या प्रकरणी प्रफुल्ल सारडा यांनी तक्रार केलेली होती. सारडा यांनी केलेल्या तक्रारीनंतर कंपनीनं पेट्रोल पंपाची पडताळणी केली. त्यावेळी पंपावर पुरेशा सुविधांचा अभाव असल्याचं कंपनीच्या लक्षात आलं. त्यामुळे संबंधित पंप चालकाला साठ हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. नेमके हा दंड कशासाठी करण्यात आलेला होता ते देखील आपण या बातमीच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये हवा भरण्यासाठी कर्मचारी उपलब्ध नसणे यासाठी दहा हजार रुपये दंड, अस्वच्छतेसाठी पंचवीस हजार रुपये दंड, कर्मचाऱ्यांच्या गणवेशाबाबतची नियमावली न पाळणे यासाठी पंचवीस हजार रुपये दंड असा एकूण साठ हजार रुपये दंड ठोठावण्यात आलाय. तक्रारकर्ते प्रफुल्ल सारडा यांनी आवाज बागलांचा या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये काय म्हणाले बघूयात.
पुण्यातील बिबवेवाडी कोंढवा रोडवर ईश्वर सर्व्हिस स्टेशन नावाचं बी पी सी एलचं पेट्रोल पंप आहे. ते माझ्या घराजवळ असल्यामुळे मी तिथं वारंवार अनेक वेळा पेट्रोल भरायला जात असतो. गेले काही महिने झाले हे माझ्या निदर्शनास आलं की त्या पेट्रोल पंपावर ग्राहकांना ज्या सोयी सुविधा मिळायला हव्यात त्या मिळत नव्हत्या. त्यामध्ये फ्री एअर असेल, क्लीन आणि हायजेनिक टॉयलेट असेल किंवा पिण्याचं पाणी असेल, या मूलभूत ज्या सोयी सुविधा दिल्या पाहिजेत या या पुरवल्या जात नव्हत्या. याचीच दखल घेत मी संबंधित अधिकाऱ्याला, बी पी सी एलच्या संबंधित अधिकाऱ्याला ज्यावेळी मी तक्रार केली तर त्याच्यानंतर त्यांच्याकडून त्या पेट्रोल पंपाचं ऑडिट करण्यात आलं आणि ऑडिट करून या गोष्टींसंदर्भात खुलासा झाला आणि त्या पेट्रोल पंपाला साठ हजार रुपये इतका दंड जो आहे तो ठोठावण्यात आला. मला असं वाटतं की या सुखसोयी, या बेसिक सोयी सुविधा ज्या आहेत तो नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे, त्या त्यांना पेट्रोल प्रत्येक पेट्रोल पंपावर मिळायला हव्यात. परंतु पुणे शहरात आणि पुणे जिल्ह्यात अनेक पेट्रोल पंपावर या सुखसुविधा त्यांना मिळत नसल्यामुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. मी या संदर्भात बी पी सी एलच्या अधिकाऱ्यांचं स्वागत करतो की त्यांनी तत्परता दाखवत त्या पेट्रोल पंपावर कारवाई केली. मला इथून पुढे एवढीच अपेक्षा आहे की जेणेकरून जेवढे काही पेट्रोल पंप आहेत, मग ते H P C S H P C एलचे असतील नाहीतर I O सीचे असतील, ते सुद्धा आपल्या संबंधित डीलरना योग्य तो नियम पाळावा यासाठी तंबी देतील आणि नागरिकांची गैरसोय होणार नाहीत.
याचं देखील मला वाटतं की ते तसे त्यांना सांगतील. महत्त्वाचं मला अजून एक सांगावं वाटतं की या गोष्टी ज्या आहेत त्या पेट्रोल पंप धारकांनी देखील तिथे मोठे फलक लावून जे आहेत ते लोकांसाठी त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्हाला या पेट्रोल पंपाद्वारे फ्री एअर, क्लीन आणि हायजेनिक टॉयलेट आणि पिण्याचं पाणी हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये अवेलेबल करण्यात येत आहे. तर असे त्यांनी फलक लावावे जेणेकरून नागरिकांना देखील त्या संदर्भातली मला वाटतं थोडंसं अवेअरनेस होईल. आणि मला असं वाटतं की ज्या ज्या लोकांना कुठे तक्रारी करायच्या असतील तर तिथे त्याच प्रत्येक पेट्रोल पंपावर संबंधित अधिकाऱ्याचे नाव नंबर दिलेले असतात, जेणेकरून जर तुम्हाला कुठली गैरसोय होत असेल तर तुम्ही तिथल्या नंबरवर तुम्ही इमिजिएटली कॉल करू शकता आणि कॉल केल्यानंतर निश्चितच संबंधित कंपनीचे जे अधिकारी आहेत ते त्याची दखल घेतात. आणि ह्याचंच हे एक उत्तम उदाहरण आहे की जेणेकरून नागरिकांची इथून पुढे तरी गैरसोय होणार नाही. मला वाटतं की प्रत्येक पंपधारकांनी कंपन्यांनी दिलेले सर्व नियम पाळावेत जेणेकरून नागरिकांची गैरसोय होणार नाही.